monorail थांबण्यामागचं नेमकं कारण समोर आलं नाहीये, मात्र पावसामुळे कदाचित इथे काही तांत्रिक अडचणी आल्या असाव्या आणि त्यामुळे भक्ती पार्क आणि मैसूर कॉलनी दरम्यान monorail 20 मिनिटं अडकून पडलेली होती. तीच दृश्य आहेत, ही monorail या भागात अडकून पडलेली होती. काही तांत्रिक अडचण आल्यामुळे monorail या ठिकाणी थांबून राहिलेली आहे अशी माहिती मिळते. आणि इथे सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, कारण ही monorail अजून सुरू झालेली नाहीये. अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि या ट्रेनमध्ये, या monorailमध्ये अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येणार आहे. ही दृश्य अगदी काही वेळापूर्वीची आहेत. मैसूर कॉलनी ते भक्ती पार्क दरम्यान ही monorail अडकलेली आहे आणि इथे बचाव कार्य सध्या सुरू आहे. धनंजय दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. धनंजय, नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे ज्यामुळे ही सेवा ठप्प झाली आहे?
खरं तर मोनो रेल्वे जी आहे ती सायंकाळी 6:15 दरम्यान चेंबूरच्या भक्ती पार्कच्या दरम्यान बंद पडली. म्हैसूर कॉलनी आणि भक्ती पार्कच्या मध्ये ही बंद पडली आणि त्यानंतर खोळंबा जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला साधारण तासभर झालेला आहे आणि त्यामध्येच पावसामुळे आज लोकल सेवा आणि इतरही गोष्टी काही प्रमाणात बंद आणि अशा असल्यामुळे रस्ते वाहतूक सुद्धा अनेक ठिकाणी ठप्प असल्यामुळे अनेकांनी monorailचा पर्याय सुद्धा निवडला होता आणि अशामध्ये monorailमध्ये गर्दी सुद्धा पाहायला मिळाली आणि ही मोनो सेवा जी आहे ती बंद पडल्यामुळे तिथे त्रास होत असल्याचं, गुदमरल्याचं जे आहे ते प्रवाशांचं सध्या म्हणणं आपल्याला पाहायला मिळतं. माहिती मिळाल्यानंतर तिथे पालिकेचं आपत्ती व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर अग्निशमन दल असेल, ते तातडीने मदत कार्य करण्यासाठी पोहोचलेलं आहे आणि आता जे monorailचे दरवाजे आहेत ते उघडून प्रवाशांना खाली उतरवण्याचं काम सध्या सुरू असल्याचं जे आहे ते चित्र आपल्याला पाहायला मिळते. नेमकं ही ट्रेन जी आहे ती कशामुळे बंद पडली याची अद्याप माहिती जी आहे ती समोर आली नाही. मात्र तांत्रिक बिघाड जो आहे तो या monorailमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे ही monorail जी आहे ती बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते. या आधी सुद्धा monorail बंद पडण्याच्या काही घटना घडल्या होत्या आणि आज मुंबईत खरं तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि अशामध्येच रेल्वे सेवा जी आहे ती धीम्या गतीने आहे, अनेक ठिकाणी ठप्प आहे. दुसरीकडे जी वाहतूक आहे ती सुद्धा मंदावलेली आहे, अनेक अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा पाहायला मिळते आणि अशामध्येच monorailचा सुद्धा पर्याय होता. हार्बर मार्गावरील जी काही प्रवासी आहेत, काही कर्मचारी आहेत, त्यांनी monorailचा मार्ग निवडला होता. मात्र त्या ठिकाणी सुद्धा आपण जर पाहिलं तर सध्या जी आहे ती monorail बंद पडलेली पाहायला मिळते, विस्कळीत झाल्याची पाहायला मिळते. त्यामुळे प्रवाशांना जे आहे तो एकंदरीत आज पाऊस असेल, या सगळ्या सेवा असतील त्या ठप्प पडल्यामुळे नाहक त्रास जो आहे तो होताना पाहायला मिळतोय.
अग्निशमन दल सध्या या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि काही दृश्यांमध्ये आपल्याला क्रेन सुद्धा दिसलेली होती. या क्रेनच्या मदतीने काही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे? किती नागरिक या monorail मध्ये अडकलेले आहेत? काही माहिती मिळाली आहे?
सध्या जसं आपण पाहिलं तर अग्निशमन दलाला जे आहे या सगळ्या संदर्भातला फोन जो आहे तो आपत्कालीन व्यवस्थापनाशी करण्यात आला होता, पालिकेला कळवण्यात आलं होतं. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी तात्काळ घटनास्थळी जी आहे ती धाव घेतली. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर स्नोकेल वाहन आहे त्याच्या साहाय्याने हे सध्या मदत कार्य जे आहे ते सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामध्ये त्या वाहनामधून जे आहे ते सर्व प्रवासी जे आतमध्ये अडकलेले आहे त्यांना सुखरूप खाली उतरवण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या त्या ठिकाणी केला जातो. मुंबई पोलिसांची टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि या मध्ये अडकलेले जे प्रवासी आहेत त्यांना सध्या या वाहनाच्या साहाय्याने बाहेर सुखरूप काढण्याचं काम सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
ही दृश्यच खरं तर धडकी भरवणारी आहेत. monorail ही जमिनीपासून काही मीटर अंतरावरती बंद पडलेली आहे आणि मेट्रोसारखं त्याच्या आजूबाजूला अशी वेगळी जागा नाहीये जिथे नागरिक दरवाजा उघडल्यानंतर उतरू शकतात. कदाचित हे वळण असावं, त्या वळणावरती ट्रॅक बँकिंगमुळे ती एक बाजूला झुकल्यासारखी वाटते.
आत्ता बंद केले काय?
अर्थात तेच कारण आहे का तांत्रिक अडचणीचं हे आपल्याला कळू शकलेलं नाहीये. मात्र तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही monorail ही ट्रेन मध्येच बंद पडलेली आहे आणि इथल्या नागरिकांना आता रेस्क्यू करण्याची वेळ आलेली आहे. अग्निशमन दल, स्थानिक प्रशासन इथं पोहोचलेलं आहे आणि त्यांच्या मदतीने त्या आतमध्ये अडकलेल्या प्रवाशांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येतं.
आत्ता बंद केले काय?
पुन्हा एकदा आपण धनंजयकडे जाऊया. धनंजय, किती नागरिक या monorail मध्ये आहेत? काही प्राथमिक माहिती मिळू शकली आहे का? किती वेळ हे रेस्क्यू ऑपरेशन चालू शकेल?
आत्ता बंद केले काय?
किती जणांना रेस्क्यू करण्यात आलंय? काही कळू शकलंय? तांत्रिक अडचणीमुळे धनंजयचा संपर्क आपल्यासोबत तुटलेला आहे. मात्र ही दृश्य आहेत monorail चं रेस्क्यू ऑपरेशन, monorail मध्ये अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे. अग्निशमन दलाच्या मदतीने हे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे.
आत्ता बंद केले काय?
तांत्रिक बिघाडामुळे भक्ती पार्क आणि म्हैसूर कॉलनीच्या दरम्यान ही monorail बंद पडलेली आहे आणि आतमध्ये काही नागरिक यामध्ये प्रवास करणारे प्रवासी अडकलेले आहेत, ज्यांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. ताजी दृश्य आहेत आत्ताची.
आत्ता बंद केले काय?
या monorailमधून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी यंत्रणा पोहोचलेल्या आहेत आणि त्यांचं काम सुरू आहे रेस्क्यूचं.
पुलिस स्टेशन के अंतर्गत का।
आत्ता बंद केले काय?
पावसामुळे आज मुंबईकर फारसे घराबाहेर पडले नाहीयेत, मात्र ह्या monorailमध्ये अद्याप काही नागरिक आहेत ज्यांना सोडवणं गरजेचं आहे.
आत्ता बंद केले काय?
ही ताजी दृश्य आहेत. अग्निशमन दल, महापालिका, पोलीस, स्थानिक प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि जे अगदी काही वेळातच इथे नागरिकांचं रेस्क्यू करतील.
आत्ता बंद केले काय?
क्रेनच्या सहाय्यानं अशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे.
आत्ता बंद केले काय?
प्रेस कॉल मिळाल्यानंतर अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलं आणि त्यांच्या
आत्ता बंद केले काय?
क्रेनच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. काही नागरिकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे असं चित्र दिसतंय.
आत्ता बंद केले काय? आत्ता बंद केले काय?
तर monorailचं जर ही संपूर्ण यंत्रणा आपण बघितली तर यामधून रेस्क्यू करणं हे सुद्धा काहीसं ट्रिकी असू शकतं.